नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अर्जुन आणि सायली या जोडीखेरीज या मालिकेतील सर्वच पात्र घराघरात लोकप्रिय आहेत. काही दिवसापूर्वीच या मालिकेतून अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडेने प्रेग्नन्सीसाठी मालिकेतून निरोप घेतला होता. पण आता 3 महिन्यानंतर मोनिका पुन्हा एकदा ठरलं तर मग या मालिकेत परतले आहे. याबाबतची स्वतः मोनिका दबडेने माहिती दिली आहे. तर मोनिका दबडे ही आपल्या छोट्या लेकीला घेऊन थेट सेटवर गेली आहे. या संदर्भातील फोटो तिने शेअर केले आहे. फोटो शेअर करताना ती म्हणते, आपल्या लोकांसोबत जगातल्या सगळ्यात आवडत्या व्यक्तीला घेऊन आवडतं काम करायला मिळणं यासाठी भाग्य लागतं, असं म्हणत तिने सेटवरील काही फोटो शेअर केले आहेत. यावर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत तिचं मालिकेत पुन्हा एकदा एंट्री झाल्यानंतर मनापासून अभिनंदन केलं आहे. तर मालिकेत एंट्री केल्यानंतर ती पुन्हा एकदा प्रियाची बाजू घेताना दिसते. तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनच्या बहिणीचं पात्र म्हणजेच अस्मिता ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिची पुन्हा एकदा एंट्री झाली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.